नमस्कार ताईंनो, मी कल्याणी माझ्या चॅनलवर तुमचे खूप मनापासून स्वागत करते. आज नवरात्रीचा चौथा दिवस. तर मला आहे ना दुपारी ऑर्डर आली, ती होती 2 साबुदाणा वड्याची. पटकन साबुदाणा वडे करून घेतले, नितळत ठेवले होते टिश्यू पेपरवर. त्यानंतर पॅकिंग देखील करून घेतली आणि आता ह्याला आपण चिकट टेपने देखील पॅक करूया. तर इथे पॅकिंग देखील आपली रेडी झालेली आहे. तर बऱ्याच ताईंच्या अशा कमेंट येत आहे की तुम्ही Cloud Kitchen कसं चालू करायचा याचा व्हिडिओ कधी शेअर करणार आहात. तर नक्कीच लवकरच तुमच्यासाठी मी व्हिडिओ घेऊन येणार आहे. सध्या येणार नवरात्रीची ऑर्डर चालू आहे, त्यामुळे काही जमाना, कारण त्याला एक निवांत मी तुम्हाला सर्व डिटेलमध्ये त्यामध्ये माहिती देणार आहे. व्हिडिओमध्ये मोस्ट रिक्वेस्टेड व्हिडिओ असा तो असणार आहे, त्यामुळे थोडा टाईम घेत आहे. चला मग ही ऑर्डर आता आहे ना खाली जाऊन आपण डिलिव्हरी करणाऱ्या दादांकडे देऊन येऊयात. तर मी खाली आले होते, पण ते दादा काही आले नव्हते. मग मी फोन केला तर जवळच होते, तर लगेच आले आणि आपण इथे झोमॅटोची पुढची ऑर्डर डिलिव्हर केली.